चल बकुळे चल तू इथं स्विमिंग पूलला मी तीन हजार रुपये महिना भरायला लागलोय आणि तू रोज घरी कलट्या मारायला लागलीस तुला काय कळते का नाही हा तीन हजार रुपये फुकट द्यायचे का मी यांना हा
आव नका व मला पोहायला येत नाही व
ते मला काय माहित नाही आज तू पवायला शिकलीच पाहिजेस आज पवायला शिकलीस तरच घरी यायचं नाही ते यायचं नाही काय सांगायला तुला
हा, नका व. नका मला लय भी वाटते हो पाण्यामध्ये पोहायला.
ए ती मला काहीच माहित नाही आज तू पवायला शिकलं पाहिजेस हा तुला सांगायलोय फुकट पैसे देऊ का उडी मार आता पावल्याशिवाय यायचं नाही दोन घंट्यानंतर येतो बघ हा तवर पवाय शिक हा सांगायलोय तुला
Two hours later.
हा मस्त बकुळी पवायला शिकली काय की तरंगायला लागली की वरी वा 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 बकुळे आजची आज शिक म्हणालोय शिक शिक लवकर हा शिक शिक
अहो नामा काका ती काही शिकली नाही.
हा मग
ती पाण्यात मोडून मेली या.
काय
हा आता पोलीस येईल न्यायला.
आ, बाबा आ, पळ, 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 पळ.
पळा इथून.